रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व Surase Maharaj चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना रामकृष्ण हरी. मी बाळकृष्ण महाराज सुरासे, गडचिरोली विदर्भ या ठिकाणी आमिर्झा अमरपूर या गावी आम्ही आलेलो आहोत. आणि या ठिकाणी सुंदर असलेलं हे दत्तात्रयांचं ठिकाण आणि हे तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवला आहे. सर्वांनी आनंद घ्या. गडचिरोलीचं हे विस्तीर्ण असं जंगल आहे आणि या जंगलामध्ये सुद्धा छोटी छोटी गावं आहेत. गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी येण्याचा योग काही भक्तांमुळे आलेला आहे. त्यामध्ये आमचे चंदूभाऊ असतील, नेताजी असतील, त्याचप्रमाणे अशोक भाऊ ना, आमचे अशोक भाऊ असतील, त्याचप्रमाणे अशोक भाऊ सूर्यवंशी ना, अशोक भाऊ सूर्यवंशी, त्याचप्रमाणे नेताजी सहारे असतील, त्याचप्रमाणे माझ्यासोबत आलेले आमचे जयदीप महाराज पांगारे आणि आम्ही या ठिकाणी श्रीमद भागवत कथेसाठी आलेलो आहे. ज्यांच्यामुळे आम्ही आलो त्यांच्याशी तुमचा परिचय करून देतो. हे आमचे च चंदूभाऊ, तसे चंद्रहासजी त्यांचं नाव, परंतु चंदूभाऊ कारंडे करंडे करंडे तर यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग गेल्या वर्षी तसं तीन वर्षापासून तळोदीला जे आपलं भागवत कथा होते त्या कथेच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी आले होते.
करंडे
आणि गडचिरोलीच्या या विस्तीर्ण अशा या जंगलामध्ये आपण बघू शकता की प्राण्यांसाठी पिण्यासाठी तर या ठिकाणी छोटे छोटे असे तळी निसर्गनिर्मितच आहेत, पण तरीसुद्धा या ठिकाणी सरकारने, गव्हर्नमेंटने, शासनाने बऱ्यापैकी त्या प्राण्यांची देखभाल करण्यासाठी व्यवस्था आहे. तर या दत्त मंदिराला भेट देण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तर या दत्त मंदिराला भेट देऊन ते दत्ताचं मंदिर आपण पाहूया, तुम्हाला सर्वांना दाखवतोय. तुम्ही बघत असाल की सर्व जिकडे पाहू तिकडे झाडीच झाडी आहे. गडचिरोलीचं हे विस्तीर्ण असे हे जंगल आहे आणि या जंगलामध्ये छोटी छोटी गावं आहेत. त्या गावामध्ये आमिर्झा अमरपूर नावाचं यांचं छोटंसं गाव. चंदू, आपल्या गावची लोकसंख्या किती आहे?
लोकसंख्या आहे तीन तीन हजार तीन हजार.
तीन हजार, तीन एक तीन एक हजार लोकसंख्या आहे. आणि अतिशय सुंदर असं नियोजन त्यांनी कथेचं केलं आहे. तर कथेचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतीलच. तर आता आपण बघूया भगवान श्री दत्तात्रयांचं सुंदर असं मंदिर. जिकडे बघाल तिकडे सगळी झाडीच झाडी आहे आणि या झाडीमध्ये आम्ही गावाजवळच असल्यामुळं मुद्दामून बाईकवर या ठिकाणी आलेलो आहे. संपूर्ण पाषाण आहे या ठिकाणी.
तरी भगवान दत्तात्रयांचं या ठिकाणी अतिशय सुंदर आणि निवांत अगदी आणि रमणीय असं हे या ठिकाणी असलेलं ठिकाण आहे. विस्तीर्ण असं इथे झाडी आहे, शांत असं वातावरण आहे आणि पक्ष्यांचा किलकिलाट आहे बघा. म्हणजे पक्ष्यांचा आवाज आपल्याला एरवी येत नाही, परंतु इथे तुम्ही अगदी पक्ष्यांचा आवाजही अगदी शेजारी पाठीमागे खूप असा मोठा काळा पाषाणाचा खूप मोठा कातळ आहे आणि त्या कातळावर देखील बघा तुम्ही, काळा पाषाणासारखं कातळ असूनही त्यावरही झाडी आलेली आहेत. निसर्गाची किमया बघा. आणि पलीकडे सगळी घनदाट जंगल आहे. माझ्यासोबत आलेले आमचे नेताजी आम्हाला दर्शन करवत आहेत, अगदी माहिती देत आहेत या ठिकाणची. थोडंसं टेकडीवर बसलेलं हे भगवान दत्तात्रयाचं ठिकाण सुंदर असं. या ठिकाणी काय कोणी महात्मा वगैरे कोणी नाही आहे, गावकरीच याचं सगळी देखभाल करतात. आणि मोठमोठे काळा पाषाणाचे कातळ बघा कसे सगळ्या बाजूने अगदी ही मोठमोठी आबोल असणारी दगडंसुद्धा या ठिकाणी बोलकी वाटतात. जणू काहीतरी प्रत्येक दगड हा आपल्याला काहीतरी दर्शवतोय महाराज. बघा ही मोठमोठाले पाषाण, खूप मोठी दगड आहेत. जणू काही ही कुठून तरी आली का काय, येऊन पडली का काय असं वाटतं. या ठिकाणी औदुंबराचं झाड आणि दूरदूर तर पळसाची खूप झाडं आहेत. इथे पादुका आहेत, त्या पादुकांचं आपण दर्शन घेऊया. आणि या सगळ्या व्हिडिओचं आणि चित्रीकरणाचं विशेष म्हणजे असं आहे की आज तुम्हाला मी एक विशेष दर्शन करवणार आहे की तुम्ही ते कधी कुठे पाहिलेलंच नाही आहे आणि अतिशय अद्भुत असं दर्शन मी तुम्हाला आज घडवणार आहे. ते बघा, तुम्ही पाहत असाल की महादेवाच्या मंदिरापुढेच नंदी असतो, परंतु आज आज हे एक तुम्ही विलक्षण पाहता तिथं. इथे हा नंदी आहे आणि हा नंदी भगवान शेषांच्या समोर आहे. पुढे भगवान शेष आहेत आणि भगवान शेषांच्या समोर हा नंदी आहे.
विक्राळा ब्रह्मांडी माळा.
आणि इथे नंदी जो आहे ना हा, तर हा नंदी इथे भगवान शेषाचं हे मंदिर आहे. भगवान शेषाची अतिशय पुरातन अशी ही दगडातली घडवलेली मूर्ती आहे. फारसा काही तिचं ते हे दिसत नाही आपल्याला, पण तरीसुद्धा एक इथं एक नाविन्य पाहायला मिळालं की भगवान शेष आहेत आणि भगवान शेषाच्या समोर नंदिकेश्वर आहे. जे जणू काही भगवान नारायणाचं आणि भगवान शिवाचं जे काही नातं आहे, आपण म्हणतो शिव जर कधी शिव आणि विष्णू दोघे जसे जणू काही एकच अंग आहे. जर शिव स्वतः आहे तर शिवांबरोबर पार्वती विष्णूचं रूप आहे, किंवा भगवान नारायण आहेत तर नारायणाबरोबर लक्ष्मीचं रूप जे आहे ते शिवाचंच रूप आहे. म्हणजे या पद्धतीने जणू काही ही शेष या ठिकाणी भगवान समजा नारायण असतील तर या ठिकाणी नंदिकेश्वर आहेत. म्हणजे अतिशय अद्भुत असं हे दर्शन आहे तुमच्यासाठी सर्वांसाठी. मंदिर अगदी म्हणजे जणू काही ते जीर्णावस्थेतच आहे.
सागर
अतिशय झिजलेला हा या ठिकाणी बघा, दोन्ही बाजूनी या ठिकाणी
हलाहल त्वा असुरपणे प्राशन केले.
शेषाची तो दगड आता थोडासा जीर्ण होत चालला.
नाम प्रसिद्ध झाले. जय देव.
ते नंदिकेश्वराचं आणि अतिशय निवांत असं हे ठिकाणी, एकदम रमणीय. इथे कसला म्हणजे पक्ष्यांचा आवाज सोडून इथं काहीच दुसरा आवाज येत नाही.
जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा.
आणि भगवान दत्तात्रयांचं हे मंदिर
शब्द न ये अनुमाना.
अतिशय निवांत अशा ठिकाणी आहे आणि अगदी अतिशय जुनाट असं मंदिर आहे.
सुरवर मुनी जन योगी समाधी जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त. अभाग्यासी कैची कळेल ही मात. पराही परतली तेथे कैचा हा हेत. जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना. सुरवर मुनी जन योगी समाधी न ये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव देव जय देव जय श्री
भगवान दत्तात्रयांची आरती.
सुंदर निवांत ठिकाणी हा आरतीचा योग.
सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळेल ही मात. पराही परतली तेथे कैचा आहेत, जन्म मरणाचा पुरला ते अंत. जय देव जय देव. देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिधला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव. देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान. हेतुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
आणि सर्व आरती आटपून आम्ही आता बाहेर आलेलो आहे. हे या ठिकाणी हनुमानंतर आहे, पवनसुत बजरंगबली हनुमंतराय.
हनुमंत.
हा रखरखत्या उन्हामध्ये पण अतिशय शांतता आहे या ठिकाणी. पक्ष्यांचा आवाज येत असेल बघा. अतिशय नीरव अशी शांतता आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओचं विशेष म्हणजे असं की तुम्ही कधी न पाहिलेलं हे भगवान शेषाचं मंदिर आणि भगवान शेषाची या मूर्तीसमोर असलेलं हे नंदिकेश्वर, हे आजच्या व्हिडिओचं वैशिष्ट्य आहे. हे शेषाचं या ठिकाणी मंदिर, भगवान शेष आणि इथे पाठीमागे नंदिकेश्वर. लोक येतात दर्शनाला तर ताटं या ठिकाणी अर्पण करून जातात.
प्रसाद मुकी वगैरे मांडून द्या, प्रसाद चण्याची रवान बाकीचे बारीक करून नका.
बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी ताटं आणून टाकलेली आहेत.
पन्नी आहे ना, पन्नी हे तांदूळ खाली करून टाकू.
प्रसाद आपल्याला तिकडे घेऊन जायला होतो ना.
कितीतरी बेलाची झाडं या ठिकाणी आहेत बघा. असंख्य त्याला बेल लागलेले आहेत.
फळ लागलं.
<laughs> बेलाची फळं आहेत.
हो, बाकीचे बेलाची झाड दिसतात.
जंगली झाडे ना अतिशय अगदी त्याला कुठलाही रोग नाही, काही नाही. त्या पानांना स्वच्छ अशी पानं आहेत बघा.
हा,
माझा वहीन गाव आहे ना, त्याच्या पण गावात घरगुती.
अनेक झाडं आहेत तिथे बेलाची.
आमच्याकडे सापडलं तरी बेल नाही.
हा इकडे डोंगर, छोटासा डोंगर.
नाही हो. आमच्याकडे हे बेल म्हणजे खूपच तर खूपच.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Surase Maharaj या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या सर्व मित्रांसह आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ज्या भागवत कथेला प्रारंभ झालेला आहे त्या कथेच्या निमित्ताने आम्ही आलो होतो. आपण सर्वजण या निसर्गरम्य अशा या ठिकाणचं दर्शन घेण्याचा योग आमच्या या सर्व मित्रांमुळे आपल्याला आला. तर असेच आपल्याला अजून गडचिरोलीतील काही ठिकाणं आहेत का ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामध्ये विशेष म्हणजे मार्कंडेयांचं स्थान आहे, बरोबर ना? हां, भगवान मार्कंडेयांचं स्थान आहे, ज्या ठिकाणी मार्कंडेय ऋषींचं जे स्थान आहे ते स्थान पाहायला ते नदीच्या किनारी, कोणती नदी?
वैनगंगा.
हा, वैनगंगेच्या तीरावर वसलेलं ते सुंदर असं मार्कंडेयांचं क्षेत्र आहे. ते मार्कंडेयांचं स्थान मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.